मुख्य सचिव, भारत. मुख्य सचिव हे भारतीय राज्य सरकारचे सर्वोच्च दर्जाचे कार्यकारी अधिकारी आणि नागरी सेवक असतात. मुख्य सचिव हे राज्य नागरी सेवा मंडळ, राज्य सचिवालय, राज्य कॅडर, भारतीय प्रशासकीय सेवा, प्रशासकीय सेवा आणि राज्य सरकारच्या कामकाजाच्या नियमानुसार सर्व नागरी सेवांचे पदसिद्ध प्रमुख असतात. मुख्य सचिव हे राज्य प्रशासनाच्या सर्व बाबींवर मुख्यमंत्र्यांचे प्रमुख सल्लागार म्हणून काम करतात. राज्य सचिवालय. स्थिती स्थायी कार्यकारी प्रमुख, संक्षेप CS चे सदस्य. राज्य नागरी सेवा मंडळ, राज्याच्या प्रशासन सचिवांची समिती, राज्य आपत्ती व्यवस्थापन समिती, वरिष्ठ निवड मंडळ यांना अहवाल देतो. राज्याचे राज्यपाल, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे राज्य मंत्रिमंडळ, राज्य विधानसभा. जागा राज्य सचिवालय येथे. नियुक्त करणारा मंत्रिमंडळाची नियुक्ती समिती. मुख्य सचिव हे सहसा राज्यातील सर्वात वरिष्ठ बॅचमधील सर्वात वरिष्ठ IAS अधिकारी असतात. या पदासाठी नियुक्ती राज्याचे मुख्यमंत्री नियुक्त केलेल्या व्यक्तीची क्षमता आणि त्याच्यावरील दृढ विश्वासाच्या आधारावर मंजूर करतात. कालावधी पदावर कोणताही निश्चित कार्यकाळ लादलेला नाही, परंतु कार्यकाळ वाढवता येतो. उत्तराधिकार 23वा भारतीय प्राधान्यक्रमानुसार. पगार 2,25,000 मासिक. मुख्य सचिव हे भारतीय प्रशासकीय सेवेतील एक अधिकारी आहेत. मुख्य सचिव हे राज्य प्रशासनातील सर्वात वरिष्ठ पद आहे, जे भारतीय प्राधान्यक्रमानुसार 23व्या क्रमांकावर आहे. मुख्य सचिव हे राज्य मंत्रिमंडळाचे पदसिद्ध सचिव म्हणून काम करतात, म्हणूनच त्यांना मंत्रिमंडळाचे सचिव असे म्हणतात. या पदाचा दर्जा भारत सरकारच्या सचिवाच्या बरोबरीचा आहे. इतिहास. मुख्य सचिव हे पद भारतातील ब्रिटिश राजवटीच्या काळात वसाहत काळापासून सुरू होते आणि तेव्हापासून त्यात बराच विकास झाला आहे. प्रांतांमधील सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी सरकारचे सचिव म्हणून ओळखला जात होता. त्या पूर्वीच्या व्यवस्थेऐवजी ब्रिटिश वसाहत सरकारने हे पद सुरू केले. मूळतः प्रांत सरकारचे सचिव म्हणून ओळखले जाणारे मुख्य सचिव हे एक वरिष्ठ नोकरशहा होते, जे ब्रिटिश सरकार आणि प्रांतीय प्रशासन यांच्यातील मुख्य दुवा म्हणून काम करत होते. हे अधिकारी सरकारी यंत्रणेच्या दैनंदिन कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी, प्रांतीय राज्यपालांना सल्ला देण्यासाठी आणि वसाहत प्रशासनाच्या धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार होते. ब्रिटिश काळात मुख्य सचिव हे सामान्यतः एक वरिष्ठ इम्पीरियल सिव्हिल सर्व्हिस ICS अधिकारी होते. 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत या पदावर मोठ्या प्रमाणात ब्रिटिशांचे वर्चस्व होते. मुख्य सचिवांना प्रांतीय स्तरावर प्रशासनाचे प्रमुख म्हणून पाहिले जात असे आणि ते थेट राज्यपाल किंवा लेफ्टनंट गव्हर्नर यांना अहवाल देत असत. ब्रिटिश राजवटीत आग्रा आणि अवध, पंजाब आणि बर्मा या संयुक्त प्रांतांच्या मुख्य सचिवांचा पगार भारत सरकारच्या नियुक्त संयुक्त सचिवांइतकाच निश्चित होता. 1905च्या वॉरंट किंवा प्रेसिडेन्सीनुसार भारत सरकारचे सचिव हे भारत सरकारच्या संयुक्त सचिवांसोबत सूचीबद्ध होते आणि मुख्य सचिवांच्या पदापेक्षा वरचे होते. राज्ये. मुख्य सचिव हे भारतीय प्रशासकीय सेवेचे म्हणजेच IASचे सदस्य असतात, जे राज्य सरकारांचे प्रशासकीय प्रमुख असतात. मुख्य सचिव हे विभागीय स्तरावर आंतरविभागीय समन्वयाचे मध्यवर्ती बिंदू म्हणून काम करतात आणि त्यांना सर्वोच्च श्रेणीमध्ये वर्गीकृत केले जाते. मुख्य सचिवांना प्रशासनात एक महत्त्वाचा घटक मानले जाते. राज्याचे मुख्य सचिव हे राज्य नागरी सेवा मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून देखील काम करतात, जे राज्यातील अखिल भारतीय सेवा आणि राज्य नागरी सेवांच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या किंवा नियुक्तीची शिफारस करते. पारंपरिक राज्यातील सर्वात वरिष्ठ IAS अधिकारी म्हणून सचिव म्हणून निवडला जातो. तथापि, काही अपवाद आहेत. मुख्य सचिवांना राज्यानुसार अतिरिक्त मुख्य सचिव किंवा विशेष मुख्य सचिव आणि प्रधान सचिव म्हणून मदत करतात, जे त्यांना नियुक्त केलेल्या विभागांचे प्रशासकीय प्रमुख असतात. मुख्य सचिवांची निवड राज्याच्या मुख्यमंत्र्यांद्वारे केली जाते. राज्याचे मुख्य सचिव हे सामान्यतः भारत सरकारच्या सचिवांच्या दर्जाचे समतुल्य IAS अधिकारी असतात आणि भारतीय प्राधान्यक्रमात त्यांना 23वे स्थान दिले जाते. राज्य सरकारच्या मुख्य सचिवाचे पद हे सशस्त्र दलातील वरिष्ठ 3 स्टार दर्जाच्या अधिकाऱ्यांचे समतुल्य आहे, जे CNC commanding in chief श्रेणीतील किंवा भारतीय सशस्त्र दलात लेफ्टनंट जनरल किंवा समतुल्य दर्जाचे अधिकारी आहेत आणि त्यांना प्राधान्यक्रमात सूचीबद्ध केले आहे. ही एक यादी आहे, भारतातील राज्यांमधील सध्याच्या मुख्य सचिवांची यादी. जेवढे काही आपले राज्य आहेत, 28 राज्य, त्या सर्वांचे सचिव आहेत. तर प्रत्येक राज्याला एक असं मिळून आहेत ते. केंद्रशासित प्रदेश. केंद्रशासित प्रदेश प्रशासनाद्वारे शासित असलेल्या केंद्रशासित प्रदेशामध्ये मुख्य सचिव अनुपस्थित असतात, म्हणजे केंद्रशासित प्रदेशामध्ये नसतात. या प्रदेशांमध्ये केंद्र सरकार प्रशासकाचा सल्लागार नियुक्त करते. तथापि दिल्ली, जम्मू आणि काश्मीर आणि पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशांना ज्यांना आंशिक राज्याचा दर्जा देण्यात आला आहे, त्यांना मुख्य सचिव असतात. दिल्ली, जम्मू आणि काश्मीर आणि पॉंडिचेरीमध्ये मुख्यमंत्री मुख्य सचिव निवडतात आणि त्यांची नियुक्ती उपराज्यपाल करतात. केंद्रशासित प्रदेशांच्या प्रशासकांचे मुख्य सचिव आणि सल्लागार हे राज्यांच्या मुख्य सचिवांच्या तुलनेत सामान्यतः कनिष्ठ दर्जाचे असतात. पदाधिकारी सामान्यतः भारत सरकार आणि राज्य त्यांच्या समकक्षांचे संयुक्त सचिव या दर्जाचे असतात. तथापि दिल्ली आणि चंदीगडमध्ये सर्वोच्च नागरी सेवक हा भारत सरकार आणि त्यांच्या समकक्षांचे सचिव किंवा भारत सरकार आणि त्यांच्या समकक्षांचे अतिरिक्त सचिव या दर्जाचा असतो. हे आहेत काही मुख्य सचिव. चला, अतिरिक्त मुख्य सचिव त्यांच्याबद्दल काय माहिती आहे थोडी. तर अतिरिक्त मुख्य सचिव हे भारताच्या राज्य सरकारांमध्ये एक वरिष्ठ प्रशासकीय पद आहे, जे भारतीय प्रशासकीय सेवेतील IAS अधिकाऱ्यांकडे असते. हा पद प्रधान सचिवांपेक्षा वरचा आणि मुख्य सचिवांपेक्षा खाली असतो, जो राज्यातील सर्वोच्च नागरी सेवक असतो. अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून काम करणारे अधिकारी सहसा गृह, वित्त, महसूल किंवा उद्योग यांसारख्या प्रमुख विभागांचे प्रभारी असतात. ते सरकारी धोरणे आणि कार्यक्रमांच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवण्यासाठी जबाबदार असतात आणि ते मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांसह मुख्य सचिव आणि राजकीय कार्यकारी मंडळाला अहवाल देतात. हे पद भारत सरकारच्या विशेष सचिवांच्या समतुल्य आहे आणि वेतन रचना मुख्य सचिवांसारखीच आहे. चला, या ठिकाणी आपण थांबूया.